मी तुझ्यासाठी काय आणलंय हे काय अगं असं काय करतेस हे पुस्तके आहेत या पुस्तकांचं वाचन कर इश आता यावय कसं वाटल ते हे बघ सावित्री तू मला लग्नाच्या वेळेस वचन दिलं होतस आता नाही म्हणू नको हे तुला करावंच लागेल आजपासून तुझा अभ्यास सुरू आहो पण लोक काय म्हणतील किती बदनामी होईल आपली लोक तू करतील आपल्यावर स्त्रिया या घरातल्या कामातच बऱ्या वाटतात असं बाहेर जाऊन नाही हो बरं असुद्या ही पुस्तके राहू द्या बाजूला मला काम माहिती अरे बाळा गम म्हण सोन्या तुला काय हवय काय रडतय अग भाई लय टाकली हे पण घरी नाही आता मी काय करू सावित्री अगं हे सावित्री किती रडतय तुझं बाळ काय झालंय त्याला होय नाकारू रात्री पासून वेळ रडायला लागले हो काय ठेव काय झालं या अंग मी लय या अग सावित्री अगं याचा अंग त्वरी तापले या वय पारू आता मी काय करू अग सावित्री भूतबादा काय भूतबादा माझ्या लेकराला भूदाच म्हटलंय नाही नाही असं होऊच शकत नाही होय सावित्री असंच झालंय याच्या पापण्या लाल झाल्यात मग आता मी काय करू हे पण घरी नाहीत अगं तुझं फोरवा ला आता रडत बसू नकोस वेळ वाया घालू नकोस आपल्या गावाबाहेर मांत्रिक बाबा आले लय झाली उपाय करतात ते त्यांच्याकडे घेऊन जा त्याला वाटलं तर मी येते तुझ्या संग होय होय चल लोक बाई आपल्या बाळाला घेऊन येत आहे आपल्याकडे म्हणजे आपली कमाई होणार बाबा माझ्या बाळाला वाचवा बाबा माझ्या बाळाला वाचवा त्याचा मी सहज हरकत आपले बाबा काहीतरी करा बाबा तुझ्या बाळाला खूप बाधा झाली कसली खूप बाबा बाई तुझ्या बाळाला विहिरीतल्या भूताने झपटलय काय विहिरीतल्या मग काहीतरी उपाय सुचवा बाबा मी माझ्या बाळासाठी काय पण करीन बाई तू काळजी करू नकोस बाबांवर विश्वास ठेव काय ठीक आहे बाबा मी माझ्या गावासाठी वाटते पण माझं बाय वाचलं पाहिजे माझ्या बाळाला वाचलं बाई तुला काय करायची गरज नाही तू फक्त पैसे दे नेवर आम्ही करू ठीक आहे बाबा

जरा बघा ना हातात घेऊन याचा जबाब कायच कमी नाही झाला जरा बघा नाही याला काय झालंय ते त्यावेळी तुला किती वेळा सांगितलं की घरात प्रसूती करू नकोस म्हणून अशा वेळी एका आईचा आणि बाळाचा दवाखान्यात असणं किती महत्त्वाचं असतं माहित आहे का तुला अहो पण पुरुषाच्या असून प्रसूती करताना लाज कस वाटते कसं वाटत ते त्यावेळेस दवाखान्यात कुठल्या महिला डॉक्टर तर नव्हत्या मी कशीच होते प्रसूती अगरचं अंतर तव्यासारखं दाबलंय अशी कशी दाबली असतेस तू अहो मग काहीतरी करा ना दादा लवकर जाऊन माहिती बोलव हे काय करतेस तू मी याला देवाचा अंगारा लावते बसकर सावित्री हा सर्व अंधविश्वास असतो अहो जरा विश्वास ठेवा हे बघा याचा ताप कमी होतोय कपाळ पण अगदी थंड पडलं या बघा ना जरा उठ ना बाया कारण उद्या एखाद्या कमतरतेमुळे आपल्या बाळाला मुकावा ना लागणार नाही मी शिकेन मी नक्की शिकेन शाबा सावित्री शाबा मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती अगं

तुला दिल्लीला पुरस्कारासाठी बोलवलंय तुझा सत्कार होणार आहे काय आज हे फक्त तुमच्यामुळे शक्य झालं नाहीतर मी एकटी काहीच करू शकले नसते कॉंग्रॅच्युलेशन किपिट महिलांचा सन्मान वाढवला तू आज माझ्या हातात की डॉक्टर हिची पदवी नसून उद्याच्या त्या सोनेरी क्षणाची चावी आहे त्याच्यावर आजपर्यंत फक्त अंधविश्वास व नकारात्मकतेचे कुलूप लागले होते माझ्या देशात अशा अनेक महिला आहेत ज्यांची स्वप्न चुलीच्या धुरात घडवून गेले आहे मला असं वाटतं ही स्वप्नांची पतंग खुल्या आकाशात उडावी आणि प्रत्येक घरात सुमंत्र असावे कारण हे या पतंगाच्या दोऱ्याला कधीच कापू देऊ नये हे करणं खूप अवघड तर आहे पण अशक्यही नाही सावित्री चुकलं माझ मला माफ कर मी तुला नाय ते बोलले शिकून समाजाला घडा शिकवला आम्ही काय आरावे त्या आरालेच राहिलो आता आम्ही पण शिकला खरं चालू ते चुकलं आमचं माफ करा